कर्जत नगरपालिकेचे नगरसेवक संकेत भासे यांच्या पुढाकारानं कर्जत शहरात पुन्हा एकदा आमदार महेंद्र थोरवे यांच्या मदतीनं तीन कोटींहून अधिक रुपयांचा निधी हा विकास कामांसाठी आणता आलाय. तर प्रत्यक्षात या विकास कामांना सुरुवात करण्यात आली असून कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा कर्जत नगरपालिकेच्या नगराध्यक्ष सुवर्णा जोशी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. कर्जत शहराच्या विकासासाठी सातत्यानं आमदार महेंद्र थोरवे लक्ष घालत असून भरीव निधी उपलब्ध करून देताना दिसतायत. त्यामुळेच की काय विकासाचा आलेख कर्जत शहरासोबत मतदारसंघात वाढत चाललाय. त्यातच बुधवार सात फेब्रुवारी रोजी कर्जत नगरपालिका हद्दीतील विविध कोट्यावधी विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा पार पडला. या सोहळ्याला कर्जत नगरपालिकेच्या नगराध्यक्ष सुवर्णा जोशी यांची प्रमुख उपस्थिती होती. तर यावेळी उपनगराध्यक्ष अशोक ओसवाल, नगरसेवक संकेत भासे, नगरसेवक राहुल डाळिंबकर, बैजू घुमरे, प्राची डेरवणकर, सुवर्णा निलधे, दगडेताई, नगरसेविका मोरे, शहर प्रमुख अभिषेक सुर्वे, नदीम खान, दिनेश कडू, सचिन भोईर यांच्यासह मोठ्या संख्येनं ग्रामस्थ देखील उपस्थित होते. कर्जत शहरातील रस्ते, गटारे, पाणी साठवण टाकी, सुशोभीकरण यांसारख्या विविध विकास कामांसाठी तीन कोटी तीस लाख एवढा भरीव निधी नगरसेवक संकेत भासे यांच्या पुढाकारानं आमदार महेंद्र थोरवे यांनी उपलब्ध करून देऊन कामांना सुरुवात करण्यात आली आहे. तर या कामांवर येथील नागरिक देखील खुश दिसत आहेत. दरम्यान शहरातील कुठल्या कामासाठी किती निधी उपलब्ध झाला हे ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. कर्जत नगर परिषद हद्दीतील एच पी पेट्रोल पंप वाडी ते विशाल बैलमारे यांच्या घरापर्यंत रस्ता आणि गटारं तयार करणे पंचवीस लक्ष, साईनगर येथे पाण्याची टाकी बांधणे पंचेचाळीस लक्ष, दहिवली येथील नाला खोलीकरण करणे वीस लक्ष, बामचा मळा येथे गणेश घाट बांधणे दहा लक्ष, प्रभाग क्रमांक चार मधील इंदिरानगर येथील मिस्ट बिल्डिंग गेट ते साई मंदिर नाल्यापर्यंत गटार आणि स्लॅब बनवणं वीस लक्ष, दहिवली येथील कोकणआळी ते राकेश कडू यांच्या घरापर्यंत रस्ता आणि गटार तयार करणं पन्नास लक्ष, दहिवली लगत उल्हास नदी काठी घाट सुशोभीकरण करणे एक पूर्णांक पाच कोटी, गुरवाळी येथील अंतर्गत रस्ता तयार करणे दहा लक्ष. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.